या कोयत्याने तू तिचा गळा चिरशील. काम फत्ते. या सगळ्या स्टेप्स नंतर तुला रिपीट करायच्या आहेत.
रिपीट म्हणजे दुहेरी हत्याकांड. बायको बरोबर या पोरीला पण मारायचं या चार स्टेपने.
अरे घाबरतोस कशाला? 7चा मुहूर्त आहे.
ही मदर वानखेडे आणि फादर वानखेडे आहे ना, एक ना एक दिवस काहीतरी लोचा करणार, तुला सांगतो बा टायगर.
तुमचा आवडता पायनॅपल शिरा.
कशाला केलं हे सगळं?
आजचा दिवस खास आहे की नाही?
चोर चोर चोर.
सविता मावशी,
कशी दिसते मी?
अगं चाललंय काय? या म्हाताऱ्याने तुझा खून करण्याचा प्लॅन बनवलाय.
हा, तो पण चार स्टेप मध्ये.
अगं बाई, 4 स्टेप मध्ये? तुला जे काम सांगितलंय ते तू कर आणि जा.
तुम्ही मला जे समजताय तो मी नव्हे.
सुपारीवाला नाहीयेस.
आपल्या या प्लॅनमध्ये अनपेक्षित अडचणी येऊ शकतात. ऐनवेळी आपलं मन बदललं तर?
मी गोंधळले तर माझं बोट धरून तुम्ही मला न्यायचं.
आणि समजा माझी पावलं अडखळली तर माझा हात धरून न्यायची जबाबदारी तुझी.
ठळक बातमी सुटली बातमी दिसली बातमी ऐकली बातमी वाजली बातमी फुटली बातमी फुटली फुटली रे. आतली बातमी फुटली फुटली आतली बातमी फुटली.
स्वतःला एवढं तू भाई समजतो ना, एक माणूस नाही पकडता आला तुला?
ए इन्स्पेक्टर, जास्त शहाणपणा करशील तर डोक्यात गोळ्या घालीन, उंदरासारखा मरेल हा.
आतली बातमी फुटली फुटली आतली बातमी फुटली फुटली आतली बातमी फुटली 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 रे.
मला तुमच्या फॅमिलीचं काही कळतच नाही. बाप पोरीची मारायची सुपारी देतो, पोरगी आईला मावशी बोलते, बाप मावशीला चार स्टेप मध्ये मारतो आणि मावशी बोलते अगं बाई किती छान.
गपरे तू.
बातमी फुटली.
नमस्कार. या आठवड्यात दोन मराठी पिक्चर आलेले आहेत प्रामुख्याने. एक कुर्ला ते वेंगुर्ला, ज्याचे शोज खूप कमी आहेत, त्यामुळे तो बघायला मला मिळाला नाही. होपफुली मला तो सोमवार मंगळवार बघायला मिळाला तर मी त्याचा रिव्ह्यू करीन. पण आत्ता मी करणार आहे Aatli Baatmi Futli या मराठी चित्रपटाचा रिव्ह्यू. एक खूप चांगलं स्टारकास्ट या चित्रपटाला लाभलं. Rohini Hattangadi, Mohan Agashe, Siddharth Jadhav तिघांनीही खूप छान केलं. म्हणजे सिद्धार्थ जाधवचे काही सीन्स तर अगदी छान अंगावर येतात. त्याच्यानंतर इतरही 2-3 ॲक्टर्स चांगले आहेत. म्हणजे आपलं भारत गणेशपुरे आहेत पोलिसांच्या भूमिकेत, बट रेग्युलरली युजल त्यांची जशी कॉमेडी असते तशीच कॉमेडी तुम्हाला यात ते करताना दिसतात.
जी गोष्ट मला खूप वियर्ड वाटली याच्यात की यांच्याकडे खूप चांगली स्टोरी होती. Jinesh Ijardar यांची ही स्टोरी आहे, पण काय म्हणे, आपण आपल्याला ऑडियन्स करतो या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये किंवा I don't know what was the intention, पण त्यांना त्याला जस्टिस देता आला नाही. कथा चांगली होती, ऍक्टर्स चांगले होते, बट बजेट कन्स्ट्रेंट होतं, काय होतं माहिती नाही. पण जी कथा छोटी आहे त्यात गोष्टी अननेसेसरी टाकून मार्केट करून ऑडियन्सला भुरळ घालण्यासाठी किंवा काय, I don't know, but director completely failed in taking this good story to audience. चांगली कथा होती त्यांच्याकडे, पण माती खाल्ली त्यांनी, सबसे माती खाल्ली. म्हणजे तुम्हाला चांगला अभिनय बघायचा असेल म्हणून तुम्ही हा चित्रपट एक वेळ बघू शकता, पण हा चित्रपट तुम्हाला बोर करतोय. मी तर सांगितलं ऍक्टर्स तर चांगलेच आहेत आणि एक गाणंही या चित्रपटामध्ये चांगलं आहे, पण चार चार जण स्क्रीन प्ले लिहितात आणि त्यांच्या हे लक्षात नाही आलं की आपण आता बोर होतोय. हे मला खूप वियर्ड वाटलं. Vishal P Gandhi आणि Jinesh Ijardar या दोघांनी मिळून ही फिल्म डिरेक्ट केलेली आहे. Vishal P Gandhi हे याचे प्रोड्युसर सुद्धा आहेत, ग्रीष्मा अडवाणी सुद्धा याच्यात आहेत. Aman Advani, I guess Advanis are the co-producers, but it's a great injustice to the Marathi film industry when something like this happen. Picture bore करतो तुम्हाला एक पॉईंट नंतर आणि खेचल्यासारखं वाटतं. काही गोष्टी तर अननेसेसरी वाटतात. म्हणजे तुम्ही गौतमी पाटीलचं गाणं टाकलं ते जबरदस्ती घुसवल्यासारखं जाणवतं आणि तो कुठेतरी मध्येच भरकटला जातो असं आहे. अजून एक प्रॉब्लेम हा आहे की ना तो धड कॉमेडी मध्ये बसतो, ना तो धड एक सिरियस इश्यू लोकांसमोर ठेवायच्या याच्यात बसतो. मूड स्विंग्स आहेत विचित्र प्रकारचे आणि इलॉजिकल पण आहे. म्हणजे सिनेमॅटिक लिबर्टी मी समजू शकतो, पण तुम्हाला जी गोष्ट एस्टॅब्लिश करायची आहे ती नीट एक टप्पा तुमचा नीट एस्टॅब्लिश झाला की मग तुम्ही दुसऱ्या टप्प्याकडे जा ना. अरे हे असं हे I think it's a failed attempt, it's a failed film. तुमच्याकडे काही करायला नसेल आणि तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही हा पिक्चर बघा किंवा दशावतार बघा. दशावतार यापेक्षा चांगला पिक्चर आहे. इव्हन मी म्हणेन की जो झंजीला कन्फ्यूज, झंजी आणि आम्हाला कन्फ्यूज करणारा असा आरपार पण एक वेळ तुम्ही बघू शकता, कारण ऍटलिस्ट त्याच्यात एक प्रोडक्शन व्हॅल्यू आहे कुठेतरी. ह्या चित्रपटामध्ये मला काहीच नाही वाटलं तसं. हे ऍक्टर्सचे पैसे बाजूला काढले ना तर हा चित्रपट आरामात 10-15 लाखात बनवला असेल, कारण जास्त लोकेशन पण नाही आहे, जास्त काय असं अगदीच ऍक्टिंग असंही नाही आहे. खूप खूप छोटा जीव होता स्टोरीचा, उगाच त्याला खेचून रब्बर सारखा वाढवून आत गोष्टी कोंबून त्याला मोठा केलेला पिक्चर आहे. पिक्चरच्या एडिट सबसे चुकलेलं आहे काही जागेवर, चुकलेलं यासाठी आहे कारण जिकडे जिकडे कापायला पाहिजे, जे ज्या सिक्वेन्सची गरज नाहीये तिकडे तिकडे ते सिक्वेन्स टाकलेले आहेत. आता हे डिरेक्टरच्या हट्टापायी केलेत की नाही माहिती नाही, पण युजली जर फिल्म कोणती फ्लॉप होते तर त्याच्यासाठी मेन कल्प्रिट मेनली पहिले डिरेक्टरच पकडायला पाहिजे. अच्छा, इकडे एक डिरेक्टर प्रोड्युसर सुद्धा आहे, त्यामुळे मी त्याला दोष यासाठीच देईन की कशाला पैसे असे, म्हणजे हा हे मी समजू शकतो की तुझे पैसे आहेत, तू कसाही पिक्चर बनवशील ठीक आहे, पण मग आम्ही जेव्हा बघायला जातो तेव्हा आम्हाला मूर्ख असल्यासारखं वाटतं ना, आम्हाला वाटतं आमचे पैसे वेस्ट गेलेले, परत दिलेत पैसे तर मी हसत हसत घेईन. खूप म्हणजे मोहन आगाशेंचं काम चांगलं आहे, Rohini Hattangadiचं काम चांगलं आहे, Siddharth Jadhav तर अफलातून आहे. काही सीन्स मध्ये ना तो हसवतो पण आणि तो रडवतो पण. अच्छा, प्रीतम कांगणे सुद्धा याच्यात आहे, तिने पण डिसेंट काम केलेलं आहे. थोडं कधीतरी एक ओव्हर वाटतं, but I guess they have a distribution system that would have been useful in this, but film disappointing होती, खूप डिसअपॉइंटिंग होती. म्हणजे व्हॉट्सअप लग्न बोरिंग होती, प्रेडिक्टेबल होती, ही कोणत्याच याच्यात बसत नाही. आणि I tell you the funny part, picture संपला असं आम्हाला वाटलं, टायटल्स चालू झाले, लोक उठून निघून गेले आणि मी बघत होतो टायटल्स, वाचत होतो, वाचत होतो. टायटल संपल्यानंतर या लोकांनी एक सीन टाकलाय. अरे लोकांना कळू तरी दे तुम्ही असं काहीतरी करताय. मार्वेलमध्ये ही पद्धत आहे की ते काहीतरी ठेवतात नेक्स्ट सीझनसाठी येणार म्हणून, म्हणून तो लोक थांबतात, टायटल सगळे बघतात आणि मग ती लोक तो सीन बघायला थांबतात, कारण त्यांना बघायचे की पुढे काय होणार, काहीतरी इंटरेस्टिंग येणार आहे. तुमच्या पिक्चरमध्ये असं काहीच नाही आहे. मला माहिती नाही हे दोन्ही जे एक हा जो लेखक दिग्दर्शक आहे यांनी आधी काही काम केलंय का, पण ह्यात जे काही त्यांनी काम केलेलं it's completely a mature work. But that's it I guess. त्यांच्याकडे पैसे होते, त्यांनी बनवले. उद्या आम्हाला असे पैसे मिळाले तर आम्ही बनवू, पण आम्ही काहीतरी चांगलं बनवायचा नक्कीच प्रयत्न करू. आता हा होता माझा रिव्ह्यू. तुम्हाला तुमचं मत काय असेल तर कमेंटमध्ये लिहा, आम्हाला कळवा. तुमच्याशी गप्पा मारायला आवडतील चॅनल सबस्क्राईब करा, रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक करा. Thank you, bye bye.